नमस्कार, मी ऑटोमाइजमधून त्रिकांत शिंदे. हे आपलं हे मशीन पाच एच पीचं फ्लोअर मिल मशीन आहे. हे आपल्या पिठाची चक्कीसाठी हे बेसिकली मशीन आहे आपलं. याच्यामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे धान्य बारीक करू शकतात. हे आपलं हॉपर आहे. आता याच्यात हे आपले गहू आहेत. हे आपलं चेंबर साईज आहे याची. हे पूर्ण डबल चेंबर आहे. डबल चेंबर, डबल कटर येतं आणि डबल बीटर येतं. हे याच्यामध्ये ही चाळणी आहे. अशा आपण दहा चाळण्या प्रोव्हाइड करतो. जसं तुम्हाला जाड बारीक पाहिजे, भरडायचे, लापशी आहे, रवा आहे, ह्या हिशोबाने तुम्ही ह्या चाळण्या चेंज करून तुम्ही तुमचं हे करू शकतात प्रॉडक्ट. या अशा तुमच्या दहा चाळण्या प्रोव्हाइड करतो. हे बेसिकली हे सायक्लॉन आहे. तर याच्यातून आपली हवा वेगळी होते वरतून आणि फक्त पीठ खाली पडतं. हे पाच H P three phase machine आहे. याची किंमत दोन लाख बारा हजार रुपये आहे. यालाही गव्हर्नमेंटचं अनुदान आहे. पस्तीस टक्के अनुदान याच्यावरती भेटतं. अधिक अनुदानासाठी आपल्या कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क करा.